दिनांक दोन हजार चार पंचवीस रोजी खडका रोड रजा टावरवरील व्यापारी संघटनेतर्फे व काही सुज्ञ नागरिकांतर्फे खडका रोडवरील काँक्रिटीकरणाबाबत निवेदन देण्यात आले होते. त्यात भविष्यात निर्माण होणारे त्रासाबाबतही नमूद केले होते. परंतु या निवेदनास सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडून सर्व समस्येचे निवारण तर सोडाच, त्या निवेदनाला केराची टोपली दाखवण्यात आली असल्याचेही बोलले जात आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की खडका रोडवरील रस्ते काँक्रिटीकरणास सुरुवात झाली असून सदर काम सदर काम रजा टॉवर परिसर, त्याला लागून असलेले संपूर्ण खडका रोड परिसरात जेव्हा जेव्हा रस्त्यांचे काम काम केले गेले तेव्हा तेव्हा रस्त्यांचे खोदकाम के झालेच नाही. जुन्या रस्त्यावरच काम केले गेले आहे. त्यामुळे रस्त्यांची उंची पातळी होत जात असून दुकाने व घरांची पातळी खोल होत गेलेली आहे. म्हणून निवेदनातून सार्वजनिक बांधकाम विभागास केली गेली होती की सदर काँक्रिटीकरण कामा कामापूर्वी जुना रस्ता खोद खोदण्यात येऊन त्यानंतर रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात यावे, जेणेकरून सदर परिसरातील दुकाने व घरांची पातळी प्रमाणे राहील व पावसाळ्यात पाणी पा पाणी दुकानात व घरात शिरणार नाही याची काळजी घेणे गरजेचे असल्याचेही नमूद केले गेले होते. कामाचे वर्क ऑर्डरही देण्यात यावी या मागणी मागणीही करण्यात आली होती. परंतु आज पावेतो निवेदनातून केलेल्या मागणीचे निवारण तर सोडाच, उलट संबंधितांकडून निवेदनास केराची टो टोपली दाखवली जात असल्याची ओरड निर्माण होत आहे. आणि आणि निवेदन करताना डायरेक्ट नव्हे तर इनडायरेक्ट प्रशासकीय कामास अडथळाच्या संबंधितच बो बोलत असल्याचेही चर्चांना उधाण आले आहे.